नमस्कार, माझे नाव अथर्व चंद्रकांत कोळेकर आहे. मी आत्ता ग्रॅज्युएशन करत आहे आणि आज मी स्वामीचरित्र सारामृत यातलं एक पेज वाचून दाखवणार आहे. हे प्राचीन मराठीमध्ये लिहिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठा टोपी चमाला दंडकमंडलू धर कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी श्री स्वामी समर्था सॉरी श्री स्वामी समर्था वता सॉरी इथे आवाज येतो. श्री स्वामी समर्थावतार धारक पाही माम. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमर एकदंत फर्शधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करून मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो जे. जिचा वर प्रसाद मिळ मिळता मूढ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येता हता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञानतिमिर नाशक अविद्याकाननच्छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. धन्यवाद.